नमस्कार. lagnachi bedi या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं इथे आता अनवी आणि आयुष यांचं ठरलेलं लग्न मोडलेलं असतं आणि रुक्मिणीने आता अन्वीला सांगितलेलं असतं की घराच्या बाहेर पाऊल ठेवायचं नाही आणि कॉलेजलासुद्धा जायचं नाही, ऑनलाईन लेक्चर अटेंड करायचे. तेव्हा अनवी खूपच जास्त रडते, आपल्या आईवडिलांना मिस करते, त्यांचा फोटो आपल्या जवळ पकडून खूपच जास्त ती रडत असते. तेव्हा सिंधू म्हणते की काही झालं तरीसुद्धा आता अनवी आणि आयुषच्या लग्नासाठी प्रयत्न करायला हवेत, नाहीतर अनवी पुन्हा काहीतरी उलटासुलटा विचार करेल. तेव्हा आता सिंधू आणि राघव दोघंजण विचार करत असतात की आपण काकूला आणि आयुषच्या आईला आता कसं समजवायचं आहे. पण आता ते दोघंजणं काही विचार करतील ते आधीच ते अनवी आणि आयुष दोघंजणं खूप मोठा निर्णय घेणार असतात. तेव्हा अनवी आता खूपच मोठं पाऊल उचलते. सिंधू तिच्या लग्नासाठी प्रयत्न करत असते, पण तिला भीती वाटत असते रुक्मिणी तिचं लग्न होऊ देणार नाही. म्हणून आता अनवी आणि आयुष दोघंजणं मंदिरामध्ये जातात आणि रीतसर लग्न लावतात. लग्न लावून घरी आल्यानंतर सगळेजण खूपच जास्त चिडलेले असतात. रुक्मिणी तर अन्वीला घरामध्ये सुद्धा घेत नसते, पण आता अन्वीच्या या निर्णयामध्ये सिंधू आणि राघव दोघंजणं तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. आणि आता इथे सिंधू आयुषची आई शकुंतला आणि इथे रुक्मिणीला समजवण्याचं काम करत असते, त्यांच्यामध्ये समेट घडवून आणण्याचा प्रयत्न करत असते. पण आता अनवी एवढा मोठा निर्णय कसा घेते आणि ती मंदिरामध्ये आयुषला भेटायला कशी जाते हे आपण सविस्तरपणे बघणार आहोत. तर इथे आता सगळेजण अन्वीला समजवत असतात की तू शांत राहा, नाहीतर तुझ्या बाळाला त्रास होईल असं सिंधू म्हणत असते. पण अन्वीला खूप जास्त राग येत असतो रुक्मिणीचा आणि शकुंतलाचा सुद्धा, कारण त्या दोघींमुळे आयुष आणि अन्वीचं ठरलेलं लग्न मोडलेलं असतं आणि त्यामुळे ते दोघंजण आता एकमेकांपासून वेगळे होतात की काय अशी भीती तिच्या मनामध्ये बसलेली असते. तेव्हा ती सतत चिडचिड करत असते. तेव्हा विभावरी म्हणत असते किती उद्धट आहे ही मुलगी, कुणाचंच काही ऐकत नाही आहे. अगं ज्या आजीने लहानाचं मोठं केलं तिचं तरी ऐक ना. तुझी आजी जे बोलते तुझ्या भल्यासाठी बोलते ना. तुझं ज्यांच्याबरोबर लग्न लावून देतील ना त्यांच्याबरोबर लग्न लाव आणि मोकळी हो एकदाची. तेव्हा अनवी म्हणते तुम्ही तर गप्पच बसा, आमच्या घरातल्या गोष्टींमध्ये बोलायची तुम्हाला काहीच गरज नाही आहे, कळलं ना तुम्हाला? तुम्ही तुमच्या मुलीची काळजी घ्या. तेव्हा राघव म्हणत असतो अनवी प्लीज शांत हो, असं बोलू नकोस त्यांच्याबरोबर. तेव्हा राघव म्हणत असतो पण काकू आता अन्वीला आपण किती दिवस असंच घरामध्ये कोंडून ठेवणार आहोत? तेव्हा रुक्मिणी म्हणते मी सांगितलं ना तुम्ही कुणीही आमच्या दोघींच्या मध्ये बोलायचं नाही. तर इथे आयुषसुद्धा आपल्या आईला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. आयुष म्हणत असतो की हे बघा आईसाहेब, तुम्ही तिच्याबद्दल काहीतरी गैरसमज निर्माण करून घेतलाय आणि ती जरी लग्नाच्या आधी प्रेग्नेंट असली ना आईसाहेब तरीसुद्धा चूक माझ्या बाजूने सुद्धा झालेली आहेच ना. चूक एकट्या अन्वीची नाही आहे, तुम्ही सगळं खापर तिच्यावरती का फोडताय? ती खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि माझं आणि तिचं एकमेकांवरती खूप जास्त प्रेम आहे आणि म्हणूनच आम्ही दोघंजणं बाळाची आज जबाबदारीसुद्धा घेतोय ना. आम्हाला दोघांना लग्न तर करू द्या, माझ्यामुळे आणि तिच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे असं सुद्धा आयुष म्हणत असतो, आपल्या आईला कन्व्हिन्स करत असतो. तरीसुद्धा त्याची आई काय ऐकायला तयारच नसते.
तेव्हा इथे सिंधू म्हणत असते की आता काकूंची समजूत कशी काढू, अन्वी आणि आयुषच्या लग्नासाठी मला प्रयत्न करायला हवेत, नाहीतर दोघांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. दोघांचं वेगळ्या ठिकाणी लग्न झालं तर दोघेही सुखी होणार नाहीत, हे कळत का नाही आहे दोघींना? यांचं राजकारण बाजूला ठेवून दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकत्र आणलं तर काय बिघडतंय? तरीसुद्धा घरातले लोक काही लक्ष देत नसतात. जर सिंधू आणि राघव सोडले तर अन्वीला कुणीही सपोर्ट करत नसतं. त्यामुळे अन्वीची चिडचिड खूपच जास्त वाढलेली असते. आपल्या आजीने आपल्या आईवडिलांना, त्यानंतरला राघवला आणि सीमाला वेगळं केले, कशावरून ती मला आणि आयुषला वेगळं करणार नाही असा गैरसमज आता अन्वीच्या मनामध्ये बसलेला असतो. आणि इथे शकुंतलाने तर नकारच दिलेला असतो. ती म्हणते आयुषला काही झालं तरीसुद्धा त्या मुलीचं नाव घरामध्ये घ्यायचं नाही आणि तिला भेटायलासुद्धा जायचं नाही, त्यांचा घराणा मला अजिबात आवडत नाही आहे. तर इथे रुक्मिणीने सुद्धा आता अन्वीला बजावलेलं असतं, घराच्या बाहेर पाऊल ठेवायचं नाही, कॉलेजला जाणंसुद्धा आता बंद आहे तुझं, आणि तसंही कॉलेज आता जर करायचं असेल ना तर ऑनलाईन लेक्चर अटेंड करायचे, रोजचं कॉलेजला जायची काही एक गरज नाही आहे असं म्हणते. सिंधू म्हणते काकू तुम्ही असं करू नका, तिचं हे लास्ट इयर आहे, तिला एक्झामला जावंच लागेल. तेव्हा रुक्मिणी म्हणते राघव आणि सिंधू तुम्ही दोघंजणं मध्ये बोलू नका, नाहीतर मी तुम्हालासुद्धा कोंडून ठेवेन. तेव्हा रुक्मिणी आता राघव आणि सिंधूचा हात पकडते आणि त्यांना रूममध्ये बंद करून ठेवते. तेव्हा इथे सिंधू म्हणत असते राघव हे सगळं काय आहे, मला क्लिनिकला जायचं आहे, तुम्हाला ड्युटीवरती जायचं आहे, आता आपण कसं काय जायचं बाहेर? तेव्हा इथे आता दोघांना कोंडून ठेवल्यानंतर अन्वी खूपच जास्त पॅनिक होते. तिला असं वाटतं की आता आजी माझं ऐकणार नाही आहे, ती माझं आणि आयुषचं लग्न काही होऊ देणार नाही. तेव्हा आता ती खूप मोठा निर्णय घेते. तिचा मोबाईलसुद्धा काढून घेतलेला असतो. त्यामुळे आता लँडलाईनवरून ती आता आयुषला फोन करते आणि म्हणते की लवकरात लवकर मला मंदिरामध्ये भेटायला ये. तेव्हा आयुष म्हणतो ठीक आहे तू पोच, मी सुद्धा तिथे येतोय. तेव्हा आता दोघं ठरल्याप्रमाणे मंदिरामध्ये आलेले असतात. मंदिरामध्ये आल्यानंतर अन्वी आता आयुषला म्हणते की माझी आजी आणि तुझी आई दोघीजणी आता त्यांची ही भांडणं काही बंद करणार नाही आहेत. राजकारणामुळे त्या दोघीजणी एकमेकींपासून एवढ्या दुरावल्यात ना तर ते आपल्यालासुद्धा एकत्र येऊ देणार नाही. तेव्हा आता आपण दोघंजणं त्यांना न सांगता लग्न करूया. तेव्हा इथे आयुष म्हणतो की ठीक आहे, तुझं जर असं म्हणणं असेल ना तर मी तुझ्याबरोबर आत्ताच्या आत्ता इथे मंदिरामध्ये लग्न करायला तयार आहे. तेव्हा अन्वी म्हणते पण तू मला सांभाळशील ना, कधी सोडून तर जाणार नाहीस ना? आयुष म्हणतो कधीच नाही, मी तुझी आणि बाळाची काळजी अगदी व्यवस्थित घेईन. आता आपल्या घरातले लोकं आपलं लग्न लावून देत नाही आहेत म्हणून अन्वी आणि आयुष दोघंजण आता मंदिरामध्ये लग्न करतात. सिंधू आणि राघव मदत करणार असतात, पण त्या दोघांनासुद्धा रुक्मिणीने कोंडून ठेवलेलं असतं. त्यामुळे आता सिंधूसुद्धा नसते अन्वीला आता थांबवण्यासाठी आणि तिला योग्य तो सल्ला देण्यासाठी. पण आता अन्वीने आयुषबरोबर लग्न केलेलं असतं, त्यांनी सगळी मंदिरामध्ये लग्नाची तयारी केलेली असते, भटजी पण आलेले असतात आणि रितसर दोघंजण आता लग्न करतात आणि मोबाईलमध्ये फोटोसुद्धा लग्नाचे काढून ठेवतात.
तेव्हा आता अन्वी म्हणते की आयुष, आता आपण घरी जाऊया आजीचा आशीर्वाद घ्यायला, तिला पण कळू दे मी तिच्या हट्टासमोर काही माझे कोपर टेकणार नाही आहे, मी कमीपणा घेणार नाही आहे, तिलासुद्धा कळू दे ती मला आणि तुला वेगळं नाही करू शकत, जसं माझ्या आईवडिलांना तिने वेगळं केलं होतं. तेव्हा आता आजीचा आशीर्वाद घ्यायला रत्नपारखींच्या इथे जायचं असं अन्वी म्हणते. तेव्हा आता दार उघडल्यानंतर सगळेजण बघतात तर काय, इथे अन्वी आणि आयुष दोघंजणं मंदिरामधून लग्न करून घरी आलेले असतात. तेव्हा इथे मधूचा प्लॅन सगळा चौपट होतो. एका अर्थाने तिला वाटतं की लग्न तर झालंय तरीसुद्धा सिंधूवरती सगळा ब्लेम येईल आणि हे लग्न जरी झालं असलं ना तरीसुद्धा सिंधू इथे राहणार नाही, काकू तिला घरातून बाहेर काढतील. पण आता इथे आता गोंधळ असा झालेला असतो की राघव आणि सिंधू दोघंजणं रूममध्ये बंद असतात. मग ह्यांना दोघांना आता सांगितलं तरी कुणी की तुम्ही जाऊन लग्न करा म्हणून. तेव्हा इथे मधू आता विचारातच पडलेली असते. तेव्हा सिंधू अन्वीला आणि आयुषला एकत्र बघते, तिला खूप मोठा धक्का बसतो. रुक्मिणी तर आता अन्वीच्या कानाखालीच मारायला जाते. तेव्हा इथे सिंधू आता म्हणते, काकू प्लीज थांबा, आता काहीही करू नका. तुम्ही जर हट्ट केला नसतात आणि इथे शकुंतला काकूंनी सुद्धा हट्ट केला नसता ना तर त्या दोघांना हे पाऊल उचलावं लागलं नसतं. तेव्हा सिंधू म्हणत असते की आता तुम्ही तिच्यावरती हात उगारू नका, त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो त्यांच्यासाठी योग्य असेल म्हणूनच त्यांनी विचार करून हा निर्णय घेतलेला आहे. आता ते दोघंजणं तुमचा आशीर्वाद घ्यायला आलेत ना, तर आता मोठ्या मनाने तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या. अन्वीचं आता आयुषबरोबर लग्न झालं आहे, त्याच्यामुळे तुमच्या आशीर्वादासाठी दोघंजणं इथे आलेत, आता तुम्ही त्यांना काही बोलू नका. तेव्हा इथे सिंधू आता रुक्मिणीची समजूत काढते आणि अन्वी आणि आयुषच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली असते आणि तिची साथ राघवसुद्धा देत असतो. दोघंजणं आता अन्वीच्या या निर्णयाला सपोर्ट करत असतात, कारण त्या घरामध्ये कुणीच असं नसतं जे त्या दोघांना सपोर्ट करत असतं. त्यामुळे अन्वीने जो निर्णय घेतलेला असतो त्याच्यामध्ये सिंधू तिला आता साथ देते आणि ती त्या दोघांना प्रॉमिस करते की तुम्हाला दोघांना आता कुणीही वेगळं करू शकणार नाही आहे आणि शकुंतला काकूंनासुद्धा मी समजावेन आणि ती शकुंतलाला सुद्धा समजावते आणि इथे अन्वी आणि आयुषचा आता स्वीकार करते. अन्वीला सुद्धा घरातल्या सुनेचा मान देते. हे सगळं सिंधूमुळे आता घडून येतं.